तर नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे खूप सुंदर अशा डिझाईनपासून. तर ही आहे बनारसी सिल्क साडी जी खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि साडी देखील खूप छान होती, सेम ह्याच कलरची आहे आणि बॉर्डर वगैरे अशी होती, पूर्ण भरलेली आहे. तर चला मग तुम्ही देखील कोणी बनारसी सिल्क साडी घेतली असेल किंवा कस्टमरची आली असेल तर तुम्ही ही डिझाईन त्यांना सिलेक्ट करून सांगू शकता की ही डिझाईन खूप छान दिसते आणि पूर्ण झाल्यानंतर तर खरंच खूप छान दिसते. तर हा जो पार्ट बनवतोय आपण तर ही स्लीव्ज बनवतोय आणि बॅक पार्ट ऑलरेडी चॅनलवरती शेअर केलेला आहे. ॲज it is marking करून घेतलेली आहे फिटिंगची वगैरे, साईज थोडीशी मोठी होती त्यामुळं तर इथं फिटिंगची वगैरे मार्किंग करून घेतली. त्यानंतर मी बरोबर आपल्या जिथं जिथून आपलं वर्क स्टार्ट करायचं होतं तिथं दोन चेन स्टिच देऊन घेतलेले आहेत. ह्या कंपल्सरी आहेत, तुम्ही दोन देऊ शकता किंवा तीन देऊ शकता. त्यानंतर इथं मी खाली तंगूस थ्रेड घेतलेला आहे. कोणता थ्रेड यूज करता असं देखील खूप जणींचं म्हणणं होतं म्हणणं असतं, तर इथं मी तंगूस थ्रेड यूज केलेला आहे. आणि त्यानंतर इथं शुगर बीटची लाईन ॲज it is जसं आहे ना तसंच आपण त्या चेन स्टिचला चिटकून इथं देऊन घेतलेली आहे मी. त्यानंतर हे घेतलेले आहेत मी चार नंबरचे मणी. तर तुम्ही तीन नंबरचे पण घेऊ शकता, पण चार चार नंबरचे आणि इथं डिझाईनमध्ये लुक जो आहे तर तो खूप खरंच खूप छान येतो यासाठी. त्यानंतर इथं बरोबर तुम्हाला एक एकच मणी टाकायचा आहे. ज्यावेळेस आपण चार नंबरचे मणी वापरतो त्यावेळेस ते दोन दोन टाकायचे नाही, तर दोन मणी जर टाकले तर ती डिझाईन जी आहे ना तर ती लूज पडते आणि वर्कचं जे कापड असतं ना आपण रिंगला लावलं ते काढल्यानंतर तिथं मण्यांना झोळ येतो, कारण हे दोन मणी टाकले तर अंतर खूप जास्त वाढतं. त्यामुळे इथं एक एकच मणी टाकून मी पूर्ण लाईन देऊन घेतली. आता त्यानंतर बॉर्डरच्या वरच्या साईडला लाईन देते मी. तर तुमची बॉर्डर जेवढी आहे ना तर त्यानुसार तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कुठं ही बॉर्डर द्यायची आहे. परत ते प्रत्येक ब्लाऊजमध्ये डिझाईननुसार बॉर्डर ही बदलत असते. तर इथं बघू शकता मी वरती जी आहे ना तर ती एक शुगर बीटची लाईन देऊन घेते बरोबर बॉर्डरवरती. वरती पण थोडीशी डिझाईन सोडली आणि मधीच एक बॉ रेष होती तिच्यावरती ही डिझाईन मी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं देखील मी चार नंबरचेच मणी घेतलेले आहेत. सेम जसं खाली आपण बनवलेली आहे ना लाईन्स, एक शुगर बीटची लाईन, एक चार नंबरच्या मण्याची लाईन आणि त्या शेजारी एक शुगर बीटची लाईन, सेम तसंच वरती देखील आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. आणि ही देखील लाईन आपण इथं पूर्ण करून घेणार आहोत एंडपर्यंत. जिथपर्यंत तुम्ही तुमच्या फिटिंगची मार्किंग वगैरे केलेलं असेल तिथपर्यंत तुम्हाला ही लाईन देखील कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता ही लाईन देखील आपली कंप्लीट झाली. आणि त्यानंतर आता इथं मी परत शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि शुगर बीट्स इथं आपण परत जे आहे ना खाली जसं केलं होतं ना पूर्ण याला जिथपर्यंत आपलं स्लीवचं माप आहे तिथपर्यंत असंच शुगर बीटची लाईन जी आहे तर ती मी देऊन घेते इथं.
आणि इथं बघू शकता आपलं हे पूर्ण झालं आहे. आता इथं मी घेतलेले आहेत तीन नंबरचे मणी. तर तीन नंबरच्या चार नंबरचे मणी थोडेसे मोठे वाटले असते, त्यामुळे मी इथं तीन नंबरचे यूज केलेले आहेत. तर तीन नंबरचे मणी घेतले आणि त्यानंतर इथं तुम्हाला जो डिझाईनमध्ये स्लीव्जमध्ये वेल दिसत आहे तर तो मी आता हायलाईट करत आहे. तुमच्या डिझाईनमध्ये वेल नसेल तर तुम्ही बुट्टी वर्क वगैरे काहीही करू शकता किंवा वेल असेल तर अशा प्रकारे तो हायलाईट देखील करू शकता. लुक जो आहे ना तर तो खरंच खूप सुंदर येतो यासाठी. त्यानंतर इथं इथं देखील मी एक एकच मणी टाकते, कारण की आपण ज्यावेळेस राऊंडमध्ये फिरवतो तर त्यावेळेस दोन मण्यानं जे आहे ना फिनिशिंग येत नाही आणि मणी इकडे इकडे जातात, त्यामुळं आपण इथं एक एकच मणी टाकून बरोबर ही राऊंडमध्ये डिझाईन बनवून घेतली. आता त्यानंतर इथं बघू शकता हा वेल बनवून तयार झाला आहे आणि इथं फुलांच्या मध्ये मध्ये मी एक अजून एक पुट्टी वर्कमध्ये आपण फुल दिलेलं आहे, ते की सात मण्यांचं आहे आणि ते देखील इथं मी ह्या चार नंबरच्या ती सॉरी तीन नंबरचे जे मणी आहेत ना त्यांनाच इथं बनवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे खूप सुंदर असा लुक आलेला आहे याचा, बघू शकता. आणि आता आपण इथं इथून वरची डिझाईन करतोय, तर इथं मी सेंटरवरती एक मार्किंग करून घेतली आहे. तर ही मार्किंग थोडीशी माझ्याकडून वाकडी गेली होती, त्यामुळे मी दुसरी काढली. असो काही नाही, ते थोडंसं दिसतंय परंतु मी ब त्याला रिन्यू करेल, कारण की हे पेन्सिल पेन्सिलचा डाग आहे तो निघू शकतो त्यासाठी. त्यानंतर इथं एक इंचाला दोन रेषा कमी, एक इंचाला दोन रेषा कमी अशा प्रकारे पूर्ण मार्किंग मी करून घेते. एक इंच घेतलं तर खूप जास्त लांब होईल आणि अर्धा इंच घेतलं तर खूप जवळ होईल. यासाठी तुम्हाला कस्टमर किती पैसे देतं यावरती देखील ही डिझाईन डिपेंड असते, तुम्हाला किती दाट घ्यायची किंवा पातळ घ्यायची यावरती तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. एक इंच घेतलं तरी देखील चालेल आणि अर्धा इंच घेतलं तरी देखील चालेल. मी या दोन्हीच्या मध्ये एक इंचाला दोन रेषा कमी असं ठेवून इथं मार्किंग वगैरे आखून घेतलेलं आहे सरळ लाईनमध्ये फक्त. आता त्यानंतर इथं आपण जे आहे ना जरी थ्रेडनं वर्क करणार आहोत, जरी थ्रेडनं इथं चेन स्टिच देणार आहोत. तर जिथपासून आपलं ह्याचं स्लीवचं मार्किंग वगैरे आहे ना तिथपासून आपण सुरू करतोय आणि खाली खालच्या बॉर्डरपर्यंत आपलं हे जरी थ्रेडचं वर्क करून घ्यायचं आहे. मध्ये एक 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 मणी मणी जो आहे ना तर तो मी टाकणार आहे आणि आता त्यासाठीच इथं मी मार्किंग करून घेतली आहे. तर ही मार्किंग तुम्ही तुमच्या अंदाजाने पण करू शकता, तुमच्या स्लीवची हाईट कमी किंवा जास्त असू शकते यानुसार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे की इथं जी ह्या साईडला जसे मणी टाकणार आहोत आपण ना तसे सेम दुसऱ्या साईडला आले पाहिजे, यासाठी फक्त तुम्हाला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे एक लक्षात राहतं की कुठं कुठं आपण किती इंचावरती मणी टाकला आहे आणि तसंच दुसऱ्या स्लीव्जला टाकायला यासाठी. तर इथं मी थोडंसंच मार्किंग केलं आहे, बाकीचे मणी मी अंदाजे पण टाकू शकते, कारण की इथं फक्त आपल्याला एक जो आहे ना तर तो तीन नंबरचा मणी टाकायचा आहे. तर इथं बघू शकता आता ह्याच थ्रेडमध्ये इथंच टाकून द्यायचा, ह्या सुईनं घ्यायचा आहे. ही जी सुई आहे तर ती ही आरी वर्कचीच आहे, म्हणजे जरी थ्रेडची सुई आहे सिंगल टाक्याची. तर ती तीनच इथं मी तिच्यातच मणी भरून घेतले आणि त्यानंतर तीनच इथं असं जो आहे तर तो साखळी टाका पूर्ण देऊन घेते आणि जिथं जिथं आपण खून केली आहे तर तिथं तिथं आपण तो मणी एक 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 मणी टाकून देणार आहोत.
तर याचं कापड जे आहे ना बनारसी सिल्क साडीचं, हे शालू टाईप कापड होतं, म्हणजे इतकं जड कापड होतं ना की बस. त्यामुळे याला आहे ना वर्क करताना देखील खूप सगळा प्रॉब्लेम येत होता. सुईला तो धागा खालून इतका पॅक गुंतवायचा ना की तो निघतच नव्हता. खूप जास्त असं रफ कापड होतं, इतकं जाड होतं ना. पातळ जर कापड असेल ना पैठणी साडीचं, त्याच्यावरती खूप पटापटा वर्क होतं आणि त्यात हे जरी थ्रेडचं वर्क थोडासा वेळ लावत होतं त्यामुळं. पण तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल. आणि हे खूप कमी बजेटमध्ये होतं हे जरी थ्रेडचं वर्क आणि स्लीव्ज देखील खूप छान अशी भरलेली दिसते. सिम्पल वर्कमध्ये खूप छान ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही ही डिझाईन एकदा नक्कीच बनवू शकता. त्यानंतर ह्या लाईनला आपण एकच मणी टाकणार आहोत, परत पुढच्या लाईनला दोन मणी आणि त्याच्या पुढच्या लाईनला एक मणी, असे एकाडे एक एकाडे करत आपण ही पूर्ण डिझाईन जी तर ती बनवून घेतोय. तर इथं मी शेवटपर्यंत करून दाखवते तुम्हाला आणि त्यानंतर मग मी बाकीचं करून घेते आणि मग नंतर तुम्हाला फायनल लुक दाखवते, कारण की सगळं दाखवत बसायचं म्हटल्यानंतर खूप वेळ जातो आणि एक तारी वर्क करायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळं तर इथं बघू शकते, इथं मी गाठ मारून घेतली आणि असा काहीसा ह्या स्लीवचा फुल लुक होता जो की खूप सुंदर झाला होता. मला तरी खूप आवडला, कारण की खालचा वेल वगैरे तिचे काट वगैरे साडीचे ऑलरेडी छान होते आणि त्यानंतर वर्क देखील खरंच खूप छान झालं होतं. मला देखील आवडलं. तुम्हाला देखील कसं वाटतंय मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. याचा बॅक पार्ट जो आहे ना तर तो आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये तशी लिंक तर देतेच आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि इथं बघू शकता मी बॅक पार्टचा देखील व्हिडिओ काढून टाकलेला आहे. हा फक्त आपण एका तासात बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. असंच नवीन.